एक कमेंट माझ्या नजरेला सारखी सारखी पडते. आता ती एकच ताई करते की वेगवेगळ्या ताई करतायत ते माहीत नाही, पण सारखीच माझ्या नजरेस ती वाचण्यामध्ये येते. तर त्या कमेंटमध्ये प्रश्न असा आहे किंवा प्रॉब्लेम असा आहे की ब्लाऊज शिवल्यानंतर स्लीव्हचा पार्ट आहे तो इथे आर्महोलच्या इथे किंवा काकेकडच्या बाजूला आतमध्ये खेचला जातोय, म्हणजे इथे असं थोडंसं स्लीव्ज आपली इथपर्यंत असेल तर इथे थोडंसं ओढलं जातंय. तर मग ती स्लीव्ज तशी का होते? मग ती छोटी असो किंवा मोठी असो, म्हणजे 3, 4, 5, 6, 7 किंवा एल्बो 11, 10, 11.5, 10.5, 9.5 असू शकते. म्हणजे लहान बाहीमध्ये पण आणि मोठ्या बाहीमध्ये पण त्यांना सेम प्रॉब्लेम येतोय. म्हणजे समजा आता हे ब्लाऊज आहे माझ्याकडे तयार झालेलं आणि ही जी आहे ही एल्बो स्लीव्ज आहे, तर ही स्लीव्ज नाही म्हटलं तर 10.5 इंचाची आहे आणि हा पार्ट जो आहे तो तुमचा इथे प्रॉपर इथे बसत नाही. हा प्रॉब्लेम ब्लाऊज घातल्यानंतर जेव्हा स्लीव्ज ही अशी राहायला पाहिजे घातल्यानंतर ब्लाऊजची, तेव्हा इथला पार्ट आहे तो आतल्या साईडला ओढला जातोय, खेचला जातोय. किंवा आता ही मोठी आहे म्हणून इथे जर हा पार्ट प्रॉपर बाही बसल्यानंतर इथे आर्महोलच्या इथे किंवा काखेमध्ये हा पार्ट जर आतल्या साईडला झोळ होत असेल किंवा गोळा होत असेल किंवा आतल्या साईडला थोडासा आकसला जात असेल तर प्रॉब्लेम काय होतो, इकडे बाही ही आकसल्यामुळे इकडे बघा ही बाही आहे, इथे मी थोडासा इथे असा पार्ट केला तर लगेच इथे अशी चून येते, म्हणजे इथे फुगा आल्यासारखं वाटतं. मग तुमची कितीही फिनिशिंगमध्ये प्रॉपर बाही लागलेली असो आणि जर लहान बाही असेल त्या केसमध्ये काय होतं, तुमची समजा ही छोटीशी एवढी बाही आहे आपण समजूया, एवढ्या बाहीमध्ये किंवा ह्याच्यापेक्षा छोट्या बाहीमध्ये सुद्धा एवढी असेल आणि हा पार्ट इथे, आता तुम्हाला छोट्या बाहीचा सुद्धा ब्लाऊज दाखवते म्हणजे तुम्हाला प्रॉपर प्रॉब्लेम लक्षात येईल. आता समजा ही बाही आहे, छोटी आहे, ही 4 इंच 4.5 इंचाची बाही आहे आणि हा जर पार्ट तुमचा प्रॉपर राहिला नाही तरी सुद्धा ती इथे आर्महोलला इथे या साईडला अशी ताणू शकते किंवा खेचू शकते. यावेळेला इथे तुमच्या ब्लाऊजला फुगा दिसतो किंवा पफ येतो. तर हा प्रॉब्लेम का होतो ते तुम्हाला मी सांगतेय. बाही कटिंग करताना प्रॉब्लेम होतात. तुम्ही जे आर्महोलच्या इथे डाऊन देता, बाहीची उंची प्लस पुढच्या बाजूला जो तुम्ही डाऊन स्लोप देता तो 3 इंच, 3.5 इंच, 4 इंच, 3.75 इंच किंवा त्याच्यापेक्षा कमी जास्त 2.5 इंच देत असाल तर प्रॉब्लेम काय होतात हे तुम्हाला मी सांगते. एक बाही कटिंग करते, त्याचं ड्राफ्टिंग केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती मेजरमेंट कसे करायचे किंवा कटिंगच्या वेळेला किती डाऊन घ्यायचं हे आपण समजावून घेऊया. चला तर इथे बघा, इथे ही स्लीव्ज आहे जे मी कटिंग करायला घेतलेली आहे. आता ही 10 इंचाची स्लीव्ज आहे आणि 5.5 इंचाचा ह्याचा बॉटम घेर आहे किंवा दंड घेर आहे. 5.5 इंच हा अर्धा आहे, फुल म्हटला तर 11 इंच आहे. आता ही बाहीची टोटल उंची किती आहे तर 10 इंच आहे. 10 इंचाच्या बाहीच्या उंचीमध्ये मी इथे 1 इंच वाढवून घेतलेला आहे. 10 इंच इथे येत असेल तर 11 इंचाची ही मी इकडे मार्किंग करून लांबी या स्लीव्हची 11 इंच घेतलेली आहे.
समोर इकडे पुन्हा 11 इंचावरती मार्किंग केलेलं आहे आणि हा पार्ट जो आहे त्या पार्टच्या डाऊन तुम्ही किती देताय त्याच्यावरून मार्जिनमध्ये किंवा त्याच्या उंचीवरून तुमच्या बाहीला प्रॉब्लेम येतोय. इथे दंडघेर जो आहे तो द्यायचा आहे. 5.5 इंच दंडघेर आहे. इथे बघा 5.5 इंच लिहिलेला आहे, 5.5 इंच दंडघेर आहे प्लस 1.5 इंच इथे मार्जिन दिलेला आहे. आणि इकडे आता हा अस्तरचा पन्ना कमी असल्यामुळे या बाजूला थोडासा जॉईंट येणार आहे. मला हलकासा पुढे जॉईंट येतो, तो आपल्या प्रत्येक ब्लाऊजला येतोच येतो. एखादा क्वचित ब्लाऊज असतो की त्याला मी जॉईंट देत नाही, पण माझी कटिंगची पद्धत अशी आहे की इथे या पार्टला जॉईंट येतोच. आता हा पार्ट जो आहे बाहीचा सगळा खेळ ह्या पार्टवरती आपला आहे, तर ते कसं लक्षात घ्यायचं तुम्हाला सांगतेय. आता बघा 10ची बाही आहे तर मी इथे डाऊन किती दिलेला आहे, 3.5 इंच दिलेला आहे. 3.5 इंच डाऊन दिल्यानंतर तुमचा हा पार्ट जो आहे तो प्रॉपर बसतो, हा अजिबात असा खेचला जात नाही. इथे बघा हा खेचला जातो इथे, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतो. तर बघा हा जो पार्ट आहे तो आपला प्रॉपर जर इथे आला नाही तर तुम्हाला बरेच प्रॉब्लेम्स होऊ शकतात. जसे की मग ह्याच्यामध्ये छोटी बाही असो, त्याचं माप जरी छोटं घेतलं, 5ची असो, 4ची असो, 3ची असो किंवा 6-7ची पुढे असो, इथून पुढे तुमची लेंथ कितीही असो, तुम्ही इथे किती डाऊन देताय, हा स्लोप किती घेताय ते इम्पॉर्टंट आहे. आता मी काय केलं बघा, 11 11 दोन ठिकाणी मार्किंग केलेलं आहे. इकडेही 11 इंच आहे, इकडेही 11 इंच आहे, एक रेष ओढून घेतलेले आहे. आणि हा जो डाऊन आहे तो किती दिलेला आहे बघा, एक्झॅक्टली 3.5 इंच हा डाऊन दिलेला आहे. तर या केसमध्ये इकडे स्लीव्हला जॉईंट आल्यानंतर सुद्धा हा डाऊन असाच राहणार आहे, कारण जॉईंट आहे तो समोर येणार आहे. तो जॉईंट 1.5 इंचाचा वगैरे येईल, 1.5 इंच ते 1.75 इंचाचा येईल. आता इथे हा पार्ट आहे तो तुमचा इथे मेन आहे, तो तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. आता इथून इथे 3.5 इंच मी दिलेला आहे. 36 साईज असो, 34 असो, 35 असो, 37 असो किंवा 38 असो, या साईजला तुम्हाला हे एक 3.5 इंचाचं स्टँडर्ड मेजरमेंट सेट ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला साईज मोठी झाली तर तुम्ही इथे 3.75 इंच सुद्धा करू शकता, किंवा इकडे तुम्हाला जर हा पार्ट जास्त हवा असेल हा पोर्शन तर इथे 3.5च्या ठिकाणी 3.25 सुद्धा करू शकता. तर मेन प्रॉब्लेम होतो कुठे, हे जर तुमचं माप व्यवस्थित नसेल, समजा आता इथे तुम्ही 3.5 इंच न देता 4 इंच दिलं, इकडे बघा इथे अर्धा इंच पुन्हा मी हे केलेलं आहे. सो 3.5 इंच प्लस अर्धा 4 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि हा जर तुम्ही डाऊन जो आहे तो 4 इंचावरती दिला, इथूनच खाली डाऊन येणार ना तो, त्याच्यामुळे काय होणार, हा पोर्शन आहे शिल्लक राहिलेला अर्धा इंच इथे शिवून जाणार, तुमचं अर्धा इंच मार्जिन असेल. आता माझं इथे शिलाई मार्जिन अर्धा इंच आहे तर मी ते अर्धा इंच सांगते. अर्धा इंच हा पार्ट शिवून गेला, अर्धा इंच इकडे शिलाई पार्ट शिवून गेला, त्यानंतर राहणार किती आहे आपल्याला इथे हा पार्ट कमी होणार आहे जो काय तुमचा शिल्लक राहील तो. त्याच्यामुळे ह्याच्यातून अजून 1 इंच कमी झाला तर ह्या स्लीवच्या लेंथसाठी हा पार्ट कमी होतोय.
म्हणजे आता हा शिल्लक राहिलेला पार्ट किती आहे ते आपण मोजून पाहूया एकदा. हे पहा, इथे बरोबर 7.5 इंचाचा हा पार्ट शिल्लक राहिलेला आहे आणि पुन्हा तुम्ही अर्धा इंच खाली आला तर 7 इंच राहतोय आणि पुन्हा 7 मधून अर्धा इंच तुमचा वरच्या बाजूला मार्जिन, अर्धा इंच खालच्या बाजूला मार्जिन, म्हणजे पुन्हा 6 इंच राहतोय. मग आता हा 6 इंच आणि हा जवळजवळ डबल झाला की हो, 1 इंच कमी 11 इंच आहे आणि शिवून हा 10 आणि तयार हा 6, म्हणजे शिवून हा तयार 10 आणि शिवून हा तयार 6, म्हणजे बघा 4 इंचाचा तुमचा इथे डिफरन्स आला. त्याच्यामुळे हा पार्ट असा हा कमी आल्यामुळे खेचला जातो. इथे हा पार्ट खेचला गेला की इकडे इथे स्लीव्हजला रिंकल्स येतात किंवा क्रीज येतात. आणि तुम्ही काहीही करा, फिटिंग कितीही परफेक्ट करायचा प्रयत्न करा, कितीही फिटिंग अगदी जीव ओतून करा, तरीसुद्धा इथे तुम्हाला प्रॉब्लेम होणार, कारण तुमचं कटिंग मेन म्हणजे चुकलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जी काही तुमची बाही असेल त्याच्यामध्ये 1 इंच वाढवून घ्यायचं आहे, पुढे पण तितकंच मार्किंग करायचं आहे आणि हे डाऊन आहे 3 इंच, 3.25 इंच, 3.5 इंच याच स्टँडर्ड मेजरमेंटमध्ये खेळायचं आहे तुम्हाला इथे कटिंग करताना. आणि तुमचं जर 38च्या पुढे साईज असेल तर मात्र तुम्ही पाव इंच, अर्धा इंच खाली येऊ शकता. आता हा पार्ट झाला मोठ्या मापासाठीचा, त्याच्यावरती आपण एखादा क्लिअर व्हिडिओ नक्कीच बनवू डिटेलमध्ये. तर या 36 साईजचा हा आता ब्लाऊज आहे, 36 असू दे 37 असू दे, ही स्लीवचं मेजरमेंट राहणार आहे. इथे 10च्या आहे, तुमची जर 9ची स्लीव्ज असेल, 8ची असेल, 7ची असेल किंवा अजून छोटी असेल तरीसुद्धा तुमचा हा डाऊन जो आहे आर्महोलचा स्लोप आहे तो 3.5 इंचच द्यायचा आहे. अच्छा, तुम्हाला अजून जर इथे मार्जिन जास्त हवा असेल 3.5च्या ठिकाणी 3 इंच द्या, 3.25 इंच द्या, म्हणजे हा पोर्शन तुम्हाला प्रॉपर बसला की तुमचा मेन प्रॉब्लेम काय आहे, स्लीव्जला घातल्यानंतर ब्लाऊज स्लीव्ज आहे ती इथे ओढली जाते किंवा खेचली जाते किंवा या पद्धतीने अशी होते. तर इथे चून आली की बघा फरक कुठे पडतोय, इथे चून आली की सगळा इथे घोळ येतोय ना, मग हा घोळ घालवायचा असेल तर आपल्या कटिंगचा घोळ आपल्याला क्लिअर करावा लागेल. सो तुमच्या लक्षात आलं असेल मला वाटतंय. तर तुमच्या लक्षात कटिंग आलं असेल. मी खूप सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, छोटासा व्हिडिओ का होईना पण तुमच्यासोबत तो शेअर केलेला आहे. मग त्याच्यामध्ये बाही तुमची छोटी असेल तरीसुद्धा हा पोर्शन बघा, आता बाही किती आहे आणि हा किती आहे हे सुद्धा तुम्हाला मी मोजून दाखवतेय, म्हणजे तुम्हाला लक्षात व्यवस्थित येईल. हे बघा, बाही आहे इथे 10.5 इंचाची. हे बघा शिलाईमध्ये बघताय 10.5 आणि 1 सुद्धा जास्त आहे. इकडे सुद्धा तुम्हाला मी हा पार्ट इथे लावून दाखवते. पहिलं मी इथे टेप लावते आणि मग तुम्हाला दाखवते.
इकडे बघा, इथून मी जेवढी बाहीची लेंथ आहे तेवढी घेतलेली आहे 10.5.1 सूत. आणि इकडे बघा बरोबर हे 3.5 इंचावरती येत आहे, हे जे मार्किंग आपलं केलेलं आहे कटिंगचं ते. त्यामुळे ही बाही घालताना आता तुम्हाला टेप उलटा सुलटा दिसला असेल, समोरून व्हिडिओ काढलेला आहे म्हणून, तर मी जे सांगते त्याच्याकडे लक्ष द्या. टेप नाही दिसला तरी सुद्धा मी तुम्हाला नंबर सांगते. इथे 10.5ची बाही आहे तर इथे बरोबर आपल्याला हे मार्जिन राहिलेलं आहे, म्हणजे हे मार्जिन किती राहिले ते सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा मी सांगून देते. हे बघा, जसं मी म्हटलं 10.5च्या बाहीला 7.5 इंच तरी हा पार्ट शिल्लक राहायला पाहिजे. 7.5च्या ठिकाणी 7 जरी राहिला, 7.25 जरी राहिला तरी सुद्धा तुम्हाला बाहीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. ही बाही जशी दिसते तशी ॲज it is बसणार आहे घातल्यानंतर. आणि कुठेही इथे बघा दिसतंय तुम्हाला झोळ येत नाही, घोळ येत नाही, कुठेही क्रीज पडत नाही, प्रॉपर प्लेनमध्ये आपली ही बाही सेट झालेली आहे, पाठीमागूनही आणि पुढूनही. प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे हा बघा, पण इथे हा पार्ट खेचतोय म्हणून इकडे अजून 3.5च्या ठिकाणी 3 ठेवाल तर थोडासा झोळ येऊ शकतो. सो तुम्हाला हे स्लीव्हचं कटिंग परफेक्ट जमलं की तुम्हाला सगळ्या गोष्टी परफेक्ट जमल्या असं मला वाटतं. आता हा ब्लाऊज बघा, हा सुद्धा 36 साईजचा ब्लाऊज आहे आणि 36 साईजच्या ब्लाऊजला सुद्धा खूप सुंदर पद्धतीने स्लीव्ह अटॅच झालेले आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. अरे बघा, जस्ट आता हेमिंगवरून आलेला आहे, त्याच्यामुळे अजून त्याला प्रेस फिरलेली नाही. तर हा सगळा झोळ घालवायचा असेल तर तुमच्या कटिंगचा घोळ तुम्हाला लक्षात घ्यावा लागेल आणि ज्या काही गोष्टी मी कटिंगमध्ये इथे सांगितलेल्या आहेत ह्या स्लीव्जला त्या पद्धतीने तुम्हाला त्या लक्षात ठेवायला लागतील. म्हणजे तुम्हाला इथून पुढे होणारा प्रॉब्लेम जो आहे स्लीव्जला किंवा बाहीला इथे आतमध्ये ओढण्याचा, इथे आतमध्ये वरती चढण्याचा किंवा आकसण्याचा, गोळा होण्याचा हा सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. सो या पद्धतीने कटिंग करा. आणि तुम्हाला ह्यातून सुद्धा लक्षात आलं नसेल, काहीतरी गोष्ट चुकली असेल, मिस झाली असेल, कारण बऱ्याच वेळेला बिगिनर्सच्या लक्षात पटकन गोष्ट येत नाही. त्यावेळेला काय करायचं आहे, आपले लॉंग व्हिडिओ आहेत 1500च्या वरती, आपले जवळजवळ 2000च्या आसपास व्हिडिओज आहेत यूट्यूबवरती इन डिटेल सगळ्या गोष्टीमध्ये शेअर केलेले. ते व्हिडिओ तुम्ही होम पेजला जाऊन तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा स्क्रोल करत राहावा. स्क्रोल वरती करा, खालती करा, जो तुम्हाला व्हिडिओ वाटेल की तुमच्या रिलेटेबल तो व्हिडिओ आहे, तुमच्या प्रॉब्लेमशी सोल्युशन मिळणारा रिलेटेबल जो व्हिडिओ आहे तो तुम्ही सर्च करा, वेळेनुसार पहा किंवा तुमच्या वॉच लिस्टमध्ये त्याला सेव्ह करून ठेवा. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तो व्हिडिओ तुम्ही वॉच लिस्टमध्ये जाऊन सेव्ह केलेला व्हिडिओ पाहू शकता. बऱ्याच ताई मला म्हणतात की तुमचे व्हिडिओज मी शिलाई काम करता का तर दुपारनंतर पाहते, असंही करू शकता. मी म्हणत नाही की समोरासमोर बसून माझ्याशी गप्पा मारा, समोरासमोर बसून माझे व्हिडिओ पहा. माझे शब्द तुमच्या कानावर जरी पडले तर ते श्रवणाद्वारे तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचतील आणि तुमचा प्रॉब्लेम आपोआप तुमचा हात असा सॉल्व्ह करत राहील.
सो चला पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि असे छानसे व्हिडिओ पाहण्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, व्हिडिओ आवडत असतील लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त शेअरसुद्धा करायचे आहे आणि असेच व्हिडिओ अजून पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, इन्स्टा पेजला फॉलो करायचं आहे आणि हे सगळं करण्यासाठी बेल आहे ती ऑलवरती सेट करायची आहे आणि मला नेहमी माझे व्हिडिओज पाहत राहायचं आहे. बाय.